हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, letsupp मराठीच्या फर्स्ट डे फर्स्ट शो याच्या आपल्या विशेष कार्यक्रमात मी कपिल देशपांडे तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. काही चित्रपट असे असतात जे अनेक वर्ष तुमच्या स्मरणात राहतात. काही चित्रपट असे असतात जे लागलीच तुमच्या स्मरणशक्तीच्या बाहेर निघून जातात, म्हणजे त्यांना काही आगापिछा नसतो. पण जेव्हा एका क्लासिक हिट चित्रपटाचा आपण रिमेक किंवा सिक्वेल करण्याचा विडा उचलतो तेव्हा अनेक प्रश्न असे पडतात की का, कशासाठी व पुन्हा एकदा त्याच ताकदीचा तो चित्रपटाचा सिक्वेल किंवा रिमेक होऊ शकेल का, अशा असंख्य प्रश्नांचं काहूर चाहत्यांच्या मनात असतं. बऱ्याचदा ते प्रयत्न यशस्वी ठरतात, बऱ्याचदा ते प्रयत्न फसतात. असंच एक अलीकडचं ताजं उदाहरण म्हणजेच आज रिलीज झालेला बंटी और बबली 2 हा चित्रपट यशराजचा. मुळात यशराज सारख्या चित्रपट चोखंदळपणे हाताळणाऱ्या प्रोडक्शन हाऊसकडून अशी मोठी चूक कशी होऊ शकते हा प्रश्न मला पडलाय. कारण यशराज म्हटलं म्हणजे त्यांच्या चित्रपटांचा चोखंदळपणा सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे अशी चूक यशराजने का केली हा मला प्रश्न पडला. कारण त्यांच्याच 2004 साली आलेल्या बंटी और बबली या हिट चित्रपटाचा सिक्वेल बंटी और बबली 2 या नावाने त्यांनी केला आणि जे काय 50 एक कोटी या चित्रपटावरती लावले होते ते पाण्यात गेले असं मला खेदाने म्हणावं असं वाटतंय. बरं, बंटी और बबली म्हटलं म्हणजे डोळ्यासमोर तो अभिषेक बच्चन आणि राणी मुखर्जी. आता ह्या चित्रपटात अभिषेक बच्चनच्या ऐवजी त्यांनी घेतलंय सैफ अली खानला. मुळातच असं का हा प्रश्न मला पडलाय. शिवाय त्या चित्रपटात अमिताभ बच्चन यांनी साकारलेला पोलीस ऑफिसर आजही प्रेक्षकांच्या लक्षात राहतो. ह्या चित्रपटात बच्चन साहेबांची जागा घेतली आहे पंकज त्रिपाठी यांनी. जटायू सिंग या पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत ते आपल्याला दिसत आहेत. बरं, बंटी और बबली म्हटलं म्हणजे कजरारे कजरारे या गाण्यात बच्चन फॅमिलीने जो काय भन्नाट डान्स केला होता, हे गाणं ऑल टाइम हिट आहे. म्हणजे बंटी और बबली म्हटलं म्हणजे आधी डोळ्यासमोर होतं कजरारे हे गाणं. तर तसं ऐश्वर्या टच बंटी और बबली 2 मध्ये मिसिंग आहे. असं मी थोडक्यात सांगतो तुम्हाला नेमकं चित्रपट कसा आहे. ते चित्रपट अत्यंत वाईट आहे. कलाकारांनी त्यांच्या भूमिकेला योग्य न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे, पण फसलेली पटकथा, विस्कळीत कथा, सुमार दिग्दर्शन, नेमकं दिग्दर्शकाला काय सांगायचंय हे दिग्दर्शकालाच माहीत नसल्यामुळे हा प्रयोग पुरता फसला असं मला म्हणावं असं वाटतंय. साधारणतः 15 वर्षांपूर्वी बंटी और बबली म्हणजे अर्थातच राकेश आणि विम्मी म्हणजे सैफ अली खान आणि राणी मुखर्जी हे चोरी करायचे, त्यांनी तो आता व्यवसाय सोडलाय आणि सुखी कुटुंब, मध्यमवर्गीय कुटुंबाप्रमाणे ते आयुष्य जगताय. आणि अचानक काही शहरांमध्ये पुन्हा एकदा चोऱ्या सुरू होतात. बंटी और बबली, बंटी आणि बबली या नावाने चोराचं सत्र सुरू होतं. आता हे दुसरे बंटी और बबली असतात कुणाल आणि सोनिया, अर्थात सिद्धार्थ चतुर्वेदी आणि शर्वरी वाघ.
मग सुरू होतो खरं वर्सेस खोट्याचा खेळ. मग पुन्हा एकदा या जुन्या बंटी और बबलीला हे होतं की ही नवीन पोरं आपल्याला चॅलेंज देते, आपल्या नावाने चोऱ्या करतायत आणि पोलिसांचा आपल्यावर संशय, म्हणून त्यांना आपण धडा शिकवावा, त्यांना पकडावं, म्हणून पुन्हा एकदा हे 40शी पार केलेले बंटी और बबली त्यांच्या मागावर निघतात. आणि मग जो काय लपंडाव सुरू होतो तो लपंडाव म्हणजेच बंटी और बबली 2. खरं तर चित्रपटाची वन लाईन इंटरेस्टिंग होती की त्याच नावाने कॉन करणारी अजून एक जोडी आणि हे 40शी ओलांडलेलं जोडपं त्या जोडीचा कसा पाठलाग करतं, त्याच्यात खूप साऱ्या घटनांमध्ये चांगला विनोद निर्मिती करण्याचा उत्तम वाव दिग्दर्शकाला होता. पण मुळातच वरुण शर्मा हा या चित्रपटाचा दिग्दर्शक नवखा असल्यामुळे त्याला हा डोलारा पेलवला नाहीये, हा डोलारा त्याला अजिबात पेलवला नाहीये. त्यामुळे झालं काय, तुमच्याकडे उत्तम कलाकारांची फळी असून सुद्धा हा चित्रपट खूप वाईटातला वाईट म्हणूया ना आपण त्या पठडीत मोडतो. आता तुमच्याकडे सैफ अली खान आहे, तुमच्याकडे राणी मुखर्जी आहे, तुमच्याकडे पंकज त्रिपाठी आहे. बरं, सिद्धांत चतुर्वेदी आणि शर्वरी वाघ ही जोडी प्रॉमिसिंग आहे, पण ह्या कलाकारांकडे करण्यासारखं काही नाही. नुसतं अभिनयाच्या जोरावर त्यांनी पिक्चर तारण्याचा प्रयत्न केला. म्हणजे असं म्हणतात ना की टेस्ट मॅचमध्ये तुम्हाला भलं मोठं टार्गेट चेस करायचं आहे आणि तुमची अख्खी टीम ढेपाळली आहे, पण कुठेतरी एखादा बॅट्समन किंवा काही एक टॅलेंटरला घेऊन ती खिंड लढवत असतो, तशी काहीशी गत या चित्रपटाची झाली आहे. चित्रपटाचा पहिला भाग तर कॅरेक्टर इस्टॅब्लिश करण्यातच जातो, त्यामुळे तो खूप डल पडला आहे. आणि सेकंड भागमध्ये भाई ने तुम कहना क्या चाहते हो असं म्हणण्याची वेळ आपल्याला येते की काय चाललंय, कसं चाललंय, का चाललंय, असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. पण त्या प्रश्नांची उत्तरं हा चित्रपट संपला तरी आपल्याला काही मिळत नाही. बरं, बंटी और बबलीचं अजून एक वैशिष्ट्य होतं तिची गाणी. बंटी और बबली म्हटलं म्हणजे ती गाणी फटाफट आपल्या डोळ्यासमोर होतात. कजरारे तर ऑल टाइम हिट होतं. त्याशिवाय नच बलिये असेल किंवा कहना आसमा असेल, धडक धडक असेल, ही गाणी आजही तुमच्या ओठावर तुम्ही गुणगुणतात. बंटी और बबलीचं नाव आलं की ती गाणी तुमच्या डोळ्यासमोर येतात. अभिषेक आणि राणीची केमिस्ट्री तुमच्या डोळ्यासमोर येते, त्यांची नृत्य तुमच्या डोळ्यासमोर येतात, बच्चन साहेबांची कथाकारी तुमच्या डोळ्यासमोर येते, हा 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 एका गाण्यातला ऐश्वर्यामधला तो कातील अदा तुमच्या डोळ्यासमोर येतात. पण ह्या चित्रपटात तसं काहीही तुमच्या डोळ्यासमोर येत नाही, कारण चित्रपटातली गाणीही अत्यंत वाईट आहे, एकही गाणं तुमच्या लक्षात राहत नाही. हे यशराजचं अपयश म्हणावं लागेल, कारण यशराजचा आपण आतापर्यंतचा पूर्व इतिहास पाहिला, चित्रपट जरी वाईट असला तरी त्या चित्रपटाची गाणी हिट असतात, ती गाणी तुम्हाला थिरकायला लावतात, ती गाणी तुम्हाला गुणगुणावीशी वाटतात. पण हा चित्रपट ह्या पातळीवरही पूर्णपणे फसलाय. तर बऱ्याचदा प्रश्न पडतो की हा खरंच यशराजचा चित्रपट आहे का फक्त राणी मुखर्जीला पुन्हा एकदा रिलॉन्च करण्याच्या नादात यशराजने माती खाल्ली आहे?
बरं, या सगळ्यात राणी मुखर्जी आणि पंकज त्रिपाठी यांनी अप्रतिम बॅटिंग केली आहे. सैफ अली खान बऱ्याच ठिकाणी बघवत नाही त्याच्याकडे, कारण आपल्या डोक्यात बंटी म्हणून ती अभिषेकचीच एक छटा आपल्या नजरेसमोर असते. मला विशेष उल्लेख करावा असं वाटतो सिद्धांत चतुर्वेदी आणि शर्वरी वाघ यांचा. ही जोडी भन्नाट आहे, भन्नाट. पण त्यातल्या त्यात सिद्धांतपेक्षा शर्वरीला चित्रपटात अजून बराच वाव मिळायला हवा होता, तो मिळालेला नाही. असो, पण ही जोडी प्रॉमिसिंग आहे आणि बॉलिवूडचं फ्युचर टॅलेंट आपण म्हणूया त्या प्रकारात ही जोडी मोडते. पण ही टॅलेंट यशराजने वेस्ट घालवलंय. सो ढिसाळ पटकथा, भरकटलेली कथा, अत्यंत कमकुवत दिग्दर्शन, ना आगा ना पिछा, सुमार दर्जाचा संगीत, या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा चित्रपट फेल ठरलाय. letsupp मराठीकडून या चित्रपटाला मी देतो 1 स्टार. अर्धा स्टार राणी मुखर्जी आणि पंकज त्रिपाठीसाठी, अर्धा स्टार सिद्धांत चतुर्वेदी आणि शर्वरी वाघसाठी. या चौघांव्यतिरिक्त या चित्रपटात बघण्यासारखं काहीही नाही, म्हणून या चित्रपटाला मी देतोय 1 स्टार. सो वेल, हा होता माझा टेक बंटी और बबली 2 या चित्रपटाबद्दल. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटतोय बघा आणि आम्हाला कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Letsupp Marathi. Thank you, thank you so much.